मानवी हक्क कायदा जनजागृती अभियान. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुत्वाच्या राष्ट्रप्रेमाने प्रेरित समाज निर्मितीचा ध्यास. विषमता आणि शोषण प्रतिकार करून न्यायावर आधारित समाज निर्मिती, समाज परिवर्तनाचे साधन असलेल्या संविधानाची जनजागृती. मानवी हक्क कायदा जनजागृती अभियानाच्या माध्यमातून चर्चासत्रांद्वारे विधितज्ञ, लोकप्रतिनिधी, समाजसेवक, पत्रकार यांच्या भूमिका व मार्गदर्शन. संयुक्त राष्ट्र परिषदेमध्ये आंतरराष्ट्रीय जाहीरनाम्यात नमूद केलेले राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक मानवाधिकार तसेच भारतीय संविधानाने प्राप्त झालेले व न्यायालयाद्वारे अंमलबजावणी होत असलेल्या हक्कांविषयी जनजागृती घेऊन येत आहोत. मानवी हक्क कायदा जनजागृती अभियान, आवाज मानवी हक्कांचा.
नमस्कार, माझं नाव प्रकाश मेढेकर. मी स्थापत्य अभियंता आहे. एकोणीसशे ब्याऐंशी साली कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणामधून मी पदवी प्राप्त केली आणि माझा बांधकाम क्षेत्रातील प्रवास चालू झाला. एकोणीसशे ब्याऐंशीपासून आजपर्यंत बांधकाम क्षेत्रातील विविध प्रकल्पांवरती, मग देशविदेशातील असो किंवा या देशातील असो, अशा महत्त्वपूर्ण प्रकल्पांवरती काम करण्याची आणि अनुभव मिळवण्याची मला संधी मिळाली. या संधीचं आणि या अनुभवाचं मी माझ्या लेखनातून काही दर्शन केलं. माझ्या हातून काही चांगलं लिखाण घडलं. सकाळ प्रकाशनाने मला त्यांच्या वास्तुपुरवणीमधून बांधकाम क्षेत्रातील विविध लेखन करण्याची संधी मिळाली आणि या याच लेखनाबद्दल दोन हजार चौदा साली मानवी हक्क संरक्षण आणि जागृती या संस्थेने मला दहा डिसेंबर दोन हजार चौदा रोजी मानव अधिकार पुरस्काराने गौरव गौरवले आणि या गौरवाने माझी जबाबदारी वाढली. माझा लेखन प्रवास त्यानंतरही चालू राहिला आणि दोन हजार सतरा साली दिशा बांधकाम नवनिर्मिती या पुस्तकाची निर्मिती झाली. सकाळ प्रकाशनाने माझे पुस्तक प्रकाशित केलं आणि अवघ्या तीनच वर्षात या पुस्तकाची चौथी आवृत्ती निघाली. त्याचप्रमाणे या लॉकडाऊनच्या प पिरियडमध्ये सी I T या संस्थेने, त्यांच्या संस्थेचे जे संस्थापक आहेत प्रवीण मुंडे, त्यांनी माझ्याकडून एक व्हिडिओ बुक करून घेतलं. बेसिक टू अपडेट असे व्हिडिओ बुक आज सर्व अभियंत्यांना अतिशय मार्गदर्शकपूर्वक ठरत आहे. मी आजच्या अभियंत्यांना हेच सांगेल की तुम्ही तुमची जबाबदारी ओळखा आणि तुमच्याकडनं देशाची निर्मिती होणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही सहभा सहभागी व्हा. मानवाच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र आणि निवारा, त्यापैकी निवारा हे देण्याची जबाबदारी तुमच्यावरती आहे. प्रगत देशामध्ये काम करताना मला तेथील काही गोष्टी प्रकर्षाने जाणवल्या. त्या म्हणजे त्या देशातील स्वच्छ सुंदर रस्ते, त्यानंतर तेथील प्रदूषण नियंत्रणा व्यवस्था, सिग्नल यंत्रणा, सार्वजनिक स्वच्छ ठिकाणं त्यांनी कशी स्वच्छ ठेवली आहेत, त्याचप्रमाणे दिव्यांग लोकांना त्यांनी कशा प्रकारे प्राधान्य दिले आहे, या सर्व गोष्टी ज्या आहेत या आपल्या देशातील प्रत्येक शहरांमध्ये व्हाव्या अशी माझी इच्छा आहे. आणि त्या ज्या दिवशी मिळतील तेव्हाच आपली शहरं जी आहेत ती खऱ्या अर्थाने स्मार्ट होतील. अदरवाईज स्मार्ट हा शब्द फक्त कागदावर राहील. आता भविष्यामध्ये या देशामध्ये जी स्मार्ट शहरं करायची आहेत आणि शहराच्या ज्या पायाभूत सुविधा बळकट करायच्या आहेत त्याची फार मोठी जबाबदारी या आपल्या येणाऱ्या भावी अभियंत्यांवरती असणार आहे. त्यांनी ही जबाबदारी नक्कीच स्वीकारावी. त्याचप्रमाणे ज्या समाजसेवन करणार सेवा करणाऱ्या ज्या संस्था आहेत, मानवी हक्क संरक्षण आणि जागृती अशा संस्थेबरोबर सुद्धा त्यांनी सहभाग करावा आणि एक समाजसेवा करावी असं मला नेहमीच वाटतं. तर दहा डिसेंबर या अतिशय एक महत्त्वपूर्ण दिवशी मी आजच्या अभियंत्यांना हेच आवाहन करील की तुम्ही स्वतः सक्षम व्हा, चांगलं कार्य करा आणि देशाच्या प्रगतीसाठी तुमचं योगदान जे आहे ते द्या.
मानवी हक्क कायदा जनजागृती अभियान, न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुत्वाच्या राष्ट्रप्रेमाने प्रेरित समाज निर्मितीचा ध्यास, विषमता आणि शोषण प्रतिकार करून न्यायावर आधारित समाज निर्मिती, समाज परिवर्तनाचे साधन असलेल्या संविधानाची जनजागृती. मानवी हक्क कायदा जनजागृती अभियानाच्या माध्यमातून चर्चासत्रांद्वारे विधितज्ञ, लोकप्रतिनिधी, समाजसेवक, पत्रकार यांच्या भूमिका व मार्गदर्शन. संयुक्त राष्ट्र परिषदेमध्ये आंतरराष्ट्रीय जाहीरनाम्यात नमूद केलेले राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक मानवाधिकार तसेच भारतीय संविधानाने प्राप्त झालेले व न्यायालयाद्वारे अंमलबजावणी होत असलेल्या हक्कांविषयी जनजागृती.
घेऊन येत आहोत मानवी हक्क कायदा जनजागृती अभियान, आवाज मानवी हक्कांचा.